आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. थोर साहित्यिक र वा दिघेंचा वारसा खोपोली गावानं जपल्यानं महाराष्ट्रातील प्रत्येक कवी लेखकाला असं गाव मिळावं असं मत अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी खोपोली भेटीच्या दरम्यान व्यक्त केलेत. मराठी साहित्यातील पाच लेखकांचं साहित्य वाचून लेखक व्हावं असं वाटत होतं, त्यामधील र वा दिघे थोर साहित्यिक आहेत. आदिवासी आणि भटक्यांवर लिहिलं कातोड्यांची कहाणी माय मराठीत पहिल्यांदा रवा यांनी लिहिली आहे आणि म्हणूनच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर गुरुजनांच्या उंबरठ्यावर माथा टेकून नव्या कार्यास प्रारंभ करत आहोत. रवा दिघे स्मारक पाहिल्यावर मृत्यूनंतर खोपोली गावानं वारसा जपल्यानं महाराष्ट्रातील प्रत्येक कवी लेखकाला असं गाव मिळावं असं प्रतिपादन नवनिर्वाचित विश्वास पाटील यांनी खोपोली भेटीदरम्यान व्यक्त केले. ज्यांच्या साहित्याच्या संजीवनीमुळे मला चार अक्षरं लिहिता आली त्या गुरुजनांच्या उंबरठ्यावर जाऊन लीन होणं आणि कृतज्ञतेची फुलं वाहणं हे माझं कर्तव्य मानत मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे नव्याण्णववे अध्यक्ष विश्वास पाटील रवा दिघे यांच्या घरी भेट दिली. त्यानंतर खोपोली नगरपालिकेनं रवा यांच्या नावानं बांधलेल्या स्मारकाला भेट दिली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, खोपोली नगरपालिकेचे प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी स्वागत केले. त्यानंतर रवा दिघे यांचे शिल्प आणि भव्य दिव्य स्मारक पाहून विश्वास पाटील यांनी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांच्या कामाचं कौतुक केले. याप्रसंगी उपमुख्याधिकारी रणजित पवार, लेखिका रेखा कोरे, उल्हासराव देशमुख, बी एल पाटील, तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, डॉक्टर सुभाष कटक दौंड, नरेंद्र हर्डीकर, भाई ओव्हाळ यांच्यासह कोमस्पाचे पदाधिकारी उपस्थित होते. विश्वास पाटील यांनी रवा दिघे यांच्या स्मारकाला अभिवादन केले. साहित्यिकांच्या भव्य वास्तू त्यामध्ये शिल्प साकारणारे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकरांचं पाटील यांनी कौतुक केलं आहे.
रवा असंच आपल्याला वाटतं. त्यांचा वसा आणि वारसा त्यांच्या सूनबाई उज्ज्वलाताई अनेक वर्षापासून मी ओळखतो. त्याच्यानंतर वामनराव असतील, यांनी जपलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर ह्या गावानेही जपलेलं आहे. हे मला खूप मोठं कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट वाटते. म्हणून मी दारात जे बोललेलो ते माझ्या काळजातले शब्द होते की महाराष्ट्रातल्या प्रत्येक कवीला आणि लेखकाला असं गाव मिळावं की मृत्यूनंतर सुद्धा गाव दाद घेतोय आणि आपल्या मुलाचं कौतुक करतोय, असं प्रत्येकाच्या वाट्याला गाव यावं. मी आता एक मोठा लेख लिहितो आहे, मला वाटतं लवकरच तो येईल. माझ्या जीवनावर ज्यांनी प्रभाव गाजवला त्याच्यामध्ये मोठं पुस्तक येणार आहे माझं, माणसं माझी.
विटा म्हणजे विठाबाई भाऊ मांग, विटा ते विल्यम शेक्सपियर एवढी रेंज आहे. आणि त्याच्यामध्ये रवा दिघे यांच्यावर माझं मोठा लेख आहे, कारण रवा दिघेंचे माझ्यावर खूप उपकार आहेत. तर अशा गुरुच्या गावाला, तिथल्या भूमीला भेटावं म्हणून मी या ठिकाणी आलो. तुम्ही माझं जे स्वागत केलं त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. फक्त एक करा की.